हात धुण्याची योग्य पद्धत तुम्हाला माहिती आहे का? स्वच्छता म्हणून तर आपण सगळेच हात धुतो, पण हात नेमके कसे धुवावे, किती वेळा धुवावे हे माहिती असणं फार गरजेचं आहे. तेच आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. हात धुण्यासाठी नंबर वन, हात कमीत कमी तुम्हाला साठ सेकंदापर्यंत धुवायचेत. हो, म्हणजेच मिनिमम वन मिनिट तरी तुम्हाला हात स्वच्छ धुवून घ्यायचे, तेव्हाच हात पूर्णपणे क्लीन होतील. नंबर टू, हात धुण्यासाठी सर्वात आधी आपले हात पाण्याने तुम्हाला ओले करून घ्यायचे. एकदा का हात पूर्णपणे ओले झाले की नंबर तीन, तुम्हाला आता साबणाचा वापर करायचा आहे, म्हणजे तुम्हाला संपूर्ण हाताला व्यवस्थित साबण लावून घ्यायचा आहे. नंबर चार, आता तुम्हाला हे दोन्ही हात व्यवस्थित स्वच्छ पाण्याने ओले करून घ्यायचे, म्हणजेच व्यवस्थित धुवून घ्यायचे. त्यानंतर नंबर पाच म्हणजे तुम्हाला थोडंसं हँडवॉश हातात घ्यायचंय आणि त्याचा थोडा फेस करून घ्यायचा आहे अशा प्रकारे. आणि आता नंबर सहा, फेस केल्यानंतर तुम्हाला तळहात, बोटांच्या मधल्या खाचा, हातांचा पृष्ठभाग सगळीकडे तुम्हाला हँडवॉश व्यवस्थित लावायचा आहे. यानंतर नंबर सात म्हणजे तुम्हाला आता पाण्याने हात स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्यानंतर हात स्वच्छ रुमालाने किंवा टॉवेलने व्यवस्थित पुसून घ्यायचे. लक्षात राहू द्या, अशा पद्धतीने जर तुम्ही हात धुतले तर हात एकदम व्यवस्थित आणि क्लीन निघायला मदत होईल. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे हात का धुवावे? जसं आपल्या सर्वांना माहिती आहे की आपल्याला जंतूंचा प्रादुर्भाव जर वाढवायचा नसेल तर तुम्हाला हात स्वच्छ धुण्याची गरज आहे. यामध्ये जेवण बनवण्यापूर्वी, नंतर किंवा काहीही खाण्यापिण्याच्या आधी किंवा नंतर हात धुणं गरजेचं आहे. किंवा एखाद्या आजारी व्यक्तीच्या संपर्कात जर तुम्ही आला असाल किंवा दवाखान्यात जाऊन आला असाल किंवा कोणत्या औषधांना तुम्ही हात लावला असेल तर हात धुणं गरजेचं आहे. याशिवाय जर कोणत्या सार्वजनिक वाहतुकीला तुम्ही हात लावला असेल किंवा कोणत्या इलेक्ट्रॉनिक गोष्टींना तुम्ही स्पर्श केला असेल, खोकला, शिंक यानंतर सुद्धा तुम्हाला हात धुण्याची गरज आहे. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न येतो तो म्हणजे हात कधी धुवावेत? मी आधी सांगितलेल्या गोष्टींव्यतिरिक्त गॅस पंप, ए टी एम, लिफ्टच्या बटनांना स्पर्श केल्यानंतर, इतरांशी हँडशेक केल्यानंतर किंवा अंघोळ केल्यानंतर किंवा वॉशरूम यूज केल्यानंतर, डायपर यूज केल्यानंतर, पॅड यूज केल्यानंतर किंवा कोणत्याही प्रकारची साफसफाई केल्यानंतर किंवा कोणत्या पाळीव प्राण्याला हात लावल्यानंतर तुम्हाला हात स्वच्छ धुण्याची गरज आहे. संसर्गजन्य रोगांचा प्रतिबंध करण्यासाठी हाताची स्वच्छता आणि मास्कचा वापर या गोष्टी खूप गरजेच्या आहेत. त्यामुळे हात नेहमी स्वच्छ ठेवणं गरजेचं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. अजून कोणत्या विषयावर तुम्हाला व्हिडिओ पाहायला आवडतील तेही आम्हाला कमेंट्समध्ये कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजवर पाहत असाल तर Lokmat Sakhiचं फेसबुक पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही Lokmat Sakhiच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल तर Lokmat Sakhiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.